चला इकडे लक्ष द्या. आजचा एक नवीन मंत्र तुमच्यासाठी आणलाय. अदन पावा वाचतो कसा उई पू.
उई पू.
छान आहे का नाही मंत्र? हा मंत्र आहे आपल्याला दिशा समजण्यासाठी. मुख्य दिशा कोणत्या सांगा?
उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम.
Very good. आणि उपदिशा? ईशान्य,
वायव्य, आग्नेय, आग्नेय.
वायव्य, नैऋत्य, आग्नेय. आता या दिशा आपल्याला स्कॉलरशिप प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये याच्यावर प्रश्न येतात. मग कोणती दिशा कोणत्या बाजूला आहे, या आठही दिशा लक्षात ठेवण्यासाठी ही ट्रिक आहे. अदन पावा वाचतो कसा उई पू उई पू. अशा चार रेषा काढून घ्यायच्या आणि परत आणखीन चार उपदिशांसाठी रेषा काढून घ्यायच्या. सगळ्यांना माहिती आहे वरची दिशा कोणती असते? बाणाचं टोक उत्तर. मग चला उई पुनी सुरुवात करू. उई पू, बघा उई पू. राहिलेलं आता पहिलं घ्यायचं. काय राहिलं? अदन पावा. अ द न पा, पाचा प घेतला तरी चालेल आणि वा. बघा आल्या का नाही दिशा? उ म्हणजे उत्तर, ई म्हणजे ईशान्य,
उ म्हणजे पूर्व, अ म्हणजे आग्नेय, द म्हणजे दक्षिण, न म्हणजे नैऋत्य, प म्हणजे पश्चिम, वा म्हणजे वायव्य.
सोपं आहे ना? आता हे पाठ करायचं आणि लिहून घ्यायचं. मग याच्यावर कोणताही प्रश्न आला तरी तुम्ही सोडवू शकता. पटकन ही आकृती काढून घ्यायची आणि प्रश्न सोडवायचे. छान आहे का नाही ट्रिक? चला घ्या लिहून.